नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या नोटिफिकेशन सिरीजमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की नगरपरिषद आणि ज्या महानगरपालिका आहेत पुढे त्यांचे पण election आता स्टार्ट होत आहे. तर नगरपंचायत आणि नगरपरिषद यांच्यासाठी जी आचारसंहिता आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. तर आचारसंहितेबद्दल खूप जणांना माहित नसतं की आचारसंहितेची नक्की नियमावली काय आहे, मतदानाची तारीख काय आहे, निकाल कधी लागणार आणि आचारसंहितेचा परिणाम काय होतात, म्हणजे कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, एक नागरिक म्हणून आपल्याला कोणत्या गोष्टीने तत्पर राहायचं आहे याबद्दल सुद्धा आपण बघणार आहोत. आणि टोटल आचारसंहितेवरती हा व्हिडिओ असणार आहे की आचारसंहितेचा उपयोग कसा होतो, जे आपण पॉलिटिक्सचा स्टडी करतो तसंच एक नागरिक म्हणून आपल्याला जे संविधानाचा आपण अभ्यास करतो त्याद्वारे जर तुम्हाला आचारसंहितेची नियमावली कशी पाळायची आहे आणि कोणत्या कोणत्या तरतुदी आहेत ते इथे आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर मग हे बघा, राज्य निवडणूक आयोग जे महाराष्ट्राचं आपलं, त्याच्या अन्वये ही जे मंत्रालयीन माधम कामा रोड हुतात्मा राजगुरू तिथून हे जे आपल्याला आदेशान्वये GR आलेला आहे तर त्याबद्दल ह्या तरतुदी आहेत. तर जे पण तरतुदी होतात, आता सुप्रीम कोर्टनी एखादं तरतूद मांडली किंवा आदेश अन्वये मांडलं तर ते कोणत्या याच्या धर्तीवरती ज्या रीट्स आपल्या आता सध्या चालू आहेत, तर पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाने जी रीट याचिका दाखल केलेली त्या अन्वये जे राज्य निवडणूक आयोगाने आहे तर त्याच्या अधिसूचना जारी करून आपल्याला जे आचारसंहितेची जी नियमावली आहे पुढे त्या रीट्सच्या याचिकेवरती आपल्याला आलेल्या असतात. ठीक आहे, तर मग आता हे बघा की जे जे मेन इम्पॉर्टंट आहेत की त्या गोष्टी तुम्हाला नमूदच ठेवायच्या आहेत, त्या मी हायलाइट केलेल्या आहेत. तर इथे बघा की ज्या अर्थी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकांप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निर्भय, मुक्त व पारदर्शक होणे आवश्यक असल्याने राज्य निवडणूक आयोगाने लोकसभा आणि विधानसभेसाठी आदर्श आचारसंहिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी स्वीकारलेली आहे. तर मग आपण जे आहे ते तेव्हा सुद्धा आचारसंहिता लागू केली जाते. लोकसभा आणि विधानसभेप्रमाणेच जी नगरपरिषद आणि नगरपंचायत आहे ते कोणाच्या द्वारे केली जाते, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या द्वारे. जसं की आपल्याला राज्य निवडणूक आयोग माहिती आहे आणि जे केंद्राचं निवडणूक आयोग आहे. ठीक आहे, तर जेव्हा आपण जे लोकसभा विधानसभेच्या निवडणुका लढतो तेव्हा कोणता त्याद्वारे जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहे तेव्हा राज्य निवडणूक आयोग काय करत असतं, आपल्याला आदेशान्वये सूचना देत असतं. तर मग त्याबद्दलच काय काय आदेश आहेत की जेव्हा आपल्याला आचारसंहिता लागू केली जाते तेव्हा शांतपणे आपल्याला जे पुढची जी येणारे election आहे ते कसं आपल्याला शांततेमध्ये करायचं आहे, तसेच पीसफुल अँड ऑर्डिनरी जे आपलं कंडक्ट झाल्या पाहिजेत. ओके, त्यानंतरचा जो आहे की समान संधी, जे महिला आहेत आणि पुरुष आहेत दोघांनाही election मध्ये समान संधी मिळावी, तर त्यांना समान संधीचा लाभ घेता यावा, जसे की आपण कलम 14 बोलतो समानतेचं तत्व, तर त्याद्वारे आपले election झालं पाहिजे. त्यानंतर नागरिकांना शांततेचा अधिकार, right of citizens to peace, ठीक आहे, त्यांना शांततेपूर्ण जी निवडणूक आहे त्यामध्ये सहभागी होण्याचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भाग घेण्याचा पूर्णपणे त्यांना अधिकार आहे. त्यानंतर प्रचाराकरता पाळावयाची सभ्यता. मग त्यासाठी rules and regulations दिले असतात, जे राजकीय पक्ष उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि आपल्याला नागरिक म्हणून सुद्धा काही आचारसंहितेमध्ये नियमावली दिली जाते. ठीक आहे. त्यानंतर निवडणुकीमध्ये भ्रष्ट आचरण आणि निवडणूक विषयक गुन्हे प्रतिबंध करण्यासाठी. तर आता याबद्दलच हे आचारसंहितेमध्ये निवडणुकीमध्ये काय काय आदेश आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर लोकसभा व विधानसभा निवडणुकांबाबत भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचना विचारात घ्यावा. म्हणजे जे भारतीय निवडणूक आयोग आहे, जसं लोकसभा आणि विधानसभेसाठी देतं, तर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जे आहे तर कोण जे आहेत नियमावली राज्य निवडणूक आयोगाची असते, पण राज्याच्या वरती कोण आहे, केंद्र आहे. तर मग आपल्याला केंद्राच्या तरतुदी त्याप्रमाणे काही विचारात घेऊन अधिसूचित करून आपल्याला त्यानुसार नियमावली करायची असते. ठीक आहे. मग त्यानंतरचा जो पार्ट आहे आचारसंहितेचं क्षेत्र. मोस्ट ऑफ आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की जेव्हा कोणतीही आचारसंहिता लागू केली जाते त्यासाठी कोणत्या क्षेत्रान्वये ती आचारसंहिता लागू केली जाते. त्याबद्दल आपण इथे बघूया की बघा, सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संपूर्ण क्षेत्रासाठी लागू राहील. म्हणजे जेवढा पण विभाग असेल स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत, जो नगरपरिषद, नगरपंचायत यांच्या अंतर्गत जेवढा पण विभाग असेल त्या अंतर्गत ही जी नियमावली असेल ती लागू असेल. ओके. त्यानंतर मग निवडणूक विभाग आणि संबंधित निर्वाचक गण यांच्यापुरते सुद्धा ती लागू असेल. मग आता काय होतं की मोस्ट ऑफ काय होतं की तेवढ्या विभागासाठी आहे, मग जिल्हा परिषदेचं जे मुख्यालय आलं तर मग ते त्याच्यामध्ये येतं का, तर त्याचा गैरवापर आपण करू शकत नाही. हाच पॉईंट इथे मेनली आहे की एखाद्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे आणि त्या ठिकाणी जरी ते ग्रामीण मुख्यालयामध्ये समाविष्ट नसेल तरी सुद्धा तुम्ही निवडणुकांसाठी त्याचा मतदारांवर प्रभाव पडतोय, म्हणजे त्या मुख्यालयामध्ये तुम्ही जर मीटिंग्स घेताय, आचारसंहितेच्या क्षेत्राबाहेर आहे तर तिकडे तुम्ही जर मीटिंग्स घेतायत किंवा तुमचे जे election बाबत मतं फिरवणी केली जाते असं म्हटलं जातं, तर त्या तरतुदी आपण इथे करू शकणार नाही आहेत. म्हणजे जेवढा पण जे कोणी राजकीय उमेदवार असणार आहे त्यांनी त्या आचारसंहितेमध्ये त्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर महानगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायती यावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये आचारसंहितेच्या कालावधीत संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारांवर प्रभाव पडेल असा कार्यक्रम आयोजित करता येणार नाही. तर पुढे सुद्धा आपण बघणार आहोत की जे इलेक्शनच्या रिलेटेड काही असतात की जसं की भोजनालय किंवा कोणाच्या घरी पूजाच असते, तर ह्या सगळ्याबद्दल सुद्धा आपण पुढे बघणार आहोत की जे पूजेचा आहे की भोजन खूप प्रकारे एक सामूहिक जेवण वाढलं जातं, तर त्या सुद्धा प्रथा ज्या आहेत इलेक्शनसाठी जे मत फिरवणीसाठी केल्या जातात तर त्या योग्य आहेत की नाही आणि त्याचा आचारसंहितेवर काय परिणाम होतो हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर आचारसंहितेचा जो कालावधी असणार आहे, जेव्हापासून आता election आपलं डिक्लेअर केलेलं आहे ठीक आहे. तिथून जे निवडणुकीची आचारसंहिता निवडणूक आयोगाने निवडणुकाची घोषित केली तिथून जी सुरू होते ती एंड पर्यंत, जेव्हा आपला रिझल्ट येतो निकाल लागेपर्यंत ही आचारसंहिता लागू असणार आहे. मग जेव्हा निवडणुका घोषित होतात तेव्हापासून निवडणुकांचा रिझल्ट लागेपर्यंत आचारसंहिता लागू राहणार आहे. ओके, मग याच्यामध्ये दोन टप्पे असणार आहेत. पहिला टप्पा जो असणार आहे निवडणूक जाहीर केल्यापासून नामनिर्देशने स्वीकारण्याच्या आदल्या दिवसापर्यंतचा असणार आहे. त्यामध्ये मग घ्यावयाचे जे निर्णय असतील त्यामध्ये पूर्व परवानगी राज्य निवडणूक आयोगाची आपल्याला घ्यावी लागेल. आणि जो दुसरा टप्पा असणार आहे तो नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यास सुरुवात झाली. म्हणजे आता पत्र का येत आहे की जेव्हा तुम्ही ॲज अ उमेदवार म्हणून काय करत आहात, तिथे जात आहात, तेव्हा स्वीकारण्यास सुरू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचे धोरणात्मक निर्णय घेता येणार नाहीत. त्यामुळे संदर्भात कोणत्याही स्वरूपाचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येऊ नये. मात्र निवडणूक जाहीर करतेवेळी जी कामे प्रत्यक्ष सुरू असतील ती तशीच चालू ठेवता येईल. म्हणजे तुम्ही पाणी पुरवठ्यावरती कधी काम केलं नाही आणि तुम्ही अचानक पाणी पुरवठ्यावर काम करू शकत नाही असं दिलेलं नाहीये त्याच्यामध्ये की तुम्ही त्याच्यावरती काम करू शकणार नाही असं नाही, पण एकदम धोरणात्मक कोणता तरी निर्णय घेत आहे. जसं की आधी जो उमेदवार असणार आहे आणि तो काम करत आहे आणि त्यामध्ये त्यांनी अचानक सडन कोणता तरी धोरणात्मक डिसिजन घेतला किंवा त्या विभागाअंतर्गत कोणता तरी मेजर डिसिजन तो घेऊ शकणार नाही आहे की जेणेकरून त्याची मतं फिरवली जातील असा त्याचा अर्थ घेतला जाईल, तर त्यामध्ये ही काळजी त्यांनी घ्यायची आहे. त्यानंतर जाहीर प्रचाराचा जो कालावधी आहे महानगरपालिकांसाठी किती दिलेला असतो, मतदान समाप्तीच्या 48 तास अगोदर, जो मतदान समाप्ती असेल त्याच्या 48 तास आधी पर्यंत ते प्रचार करू शकणार आहेत आणि त्याच्या आधीपर्यंत 48 तास आधीपर्यंत, त्यानंतर ते प्रचार करू शकणार नाहीयेत. म्हणजे 10 तारखेस संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ निश्चित केली असल्यास 8 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता प्रचार त्यांचा बंद होईल. अशा प्रकारे मग त्याद्वारे जाहिराती किंवा प्रसारण ते तेव्हा करू शकणार नाही. आणि मग तुम्हाला माहित असेल प्रत्येक गावोगावी किंवा nagarparishad किंवा शहराच्या भागामध्ये काय केलं जातं, एक व्हाईट पट्टी, व्हाईट रेष आखली जाते मतदान जेव्हा आपल्या त्या विभागामध्ये होणार असतं तिथे, तर त्याच्या बाहेर तुम्ही तिकडे प्रचार करू शकणार, आतमध्ये प्रचार करू शकणार नाही, त्याच्या बाहेर तुम्ही करू शकता. पण तुम्ही जे जिल्हा आता मुख्य कार्यालय आहे जसं की आपण बघितलं तिथे करू शकतो, परंतु त्याचा पूर्ण प्रचारासाठी जेव्हा आचारसंहिता लागू होते की जेव्हा तो कालावधी दिलेला असतो 48 तासाचा, तेव्हा तुम्ही तिथे प्रचार करू शकणार नाही आहात. ओके, त्यानंतर nagarparishad आणि नगरपंचायत मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी 24 तास अगोदर म्हणजे 10 तारखेस nagarparishad आणि नगरपंचायत यांना किती वेळेची मुदत दिलेली आहे, जाहिरात आणि जाहिरातीचा प्रचारास बंदी 24 तास आधी त्यांना प्रचार बंद करायचा आहे. म्हणजे 10 तारखेला जर मतदान सुरू झाले तर 8 तारखेला रात्री 10 नंतर सभा, मोर्चे, ध्वनिक्षेपकांचा वापर त्यांना करता येणार नाही. त्यानंतर जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असतील तर मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी 24 तास आधी जे आहे त्याचा त्यांना वापर करता येणार नाही, सभा, मोर्चे यांचा वापर करता येणार नाही. ग्रामपंचायतीसाठी जी मुदत देण्यात आलेली आहे ती आहे 48 तास आधी, म्हणजे जे महानगरपालिका आणि ग्रामपंचायती आहेत त्यांना 48 तास अगोदर जे आहे त्यांना मतदान समाप्तीच्या 48 तास आधी ते प्रचार करू शकणार आहेत तोपर्यंतचा कालावधी. त्यानंतर म्हणजे 10 तारखेला आहे तर 8 तारखेपासूनच जो आहे संध्याकाळी 5:30 नंतरच त्यांचा प्रचार का होईल, बंद होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर धार्मिक तणाव असेल तर जाती धर्मावरून ताण तणाव निर्माण होईल असं प्रचार करायचं नाही आहे. त्यानंतर प्रतिस्पर्ध्यावरती टीका वगैरे, त्यानंतर जे आहे जसं की टीकाचं याच्यामध्ये त्यांनी दिलेलं काय आहे की हल्ले वगैरे करणं, तर त्याचा भंग मानला जाईल. मग त्यानुसार आता आचारसंहितेचा भंग केला तर काही दंडात्मक कार्यवाही केली जाते. त्यानंतर प्रार्थना स्थळांचा जो वापर आहे तो करता येणार नाहीये, जसं की तुम्ही मंदिरे, त्याच्यानंतर मस्जिद यांचा वापर, प्रार्थना स्थळांचा वापर इलेक्शनसाठी तिथे करू शकणार नाही आहेत. म्हणजे इलेक्शनमध्ये असं मंदिरांमध्ये सभा भरवणं, तिथे बैठकी घेणं आणि तिथे प्रचार करणं, कोणत्या तरी आपल्या पक्षाच्या चिन्हाचा प्रचार करणं, त्याबद्दल बोलणं, असं वक्तव्य तिथे करता येणार नाही आहे आचारसंहिता लागू असताना. इतर वेळेस आपण करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर मतदारांना प्रलोभन म्हणजे मत फिरवणीबाबत प्रलोभन देणं, या गोष्टी आचारसंहितेमध्ये नियमावलीचा भंग करत आहेत. ठीक आहे. त्यानंतर जे आहे येणाऱ्या सार्वजनिक सणांबद्दलच्या आचरणाबाबत, आता धार्मिक एखादा सण आहे तर जेव्हा आचारसंहिता लागू होते तेव्हाच एखादा धार्मिक सण येतो. मग धार्मिक सण आला की त्या धार्मिक समूहाचे सर्व व्यक्ती काय केले जातात, एकत्र केले जातात. मग त्यावेळेस मग त्याद्वारे मत फिरवणी होऊ शकते. तर त्यामुळे अशाद्वारे मत फिरवणी करायची नाही आहे. तर त्यामुळे कोणताही जर असा जर उमेदवार आहे, जसं की एखादा राजकीय उमेदवार आहे आणि त्यांनी तशी सभा भरवली आणि त्या सभेमध्ये तो त्यांनी त्याच्या पक्षाचा निवडणूक चिन्ह, त्या उमेदवाराने त्या निवडणूक चिन्हाचा काय केला, सपोज वापर केला आचारसंहिता लागू असताना, तर त्या आचारसंहितेचा भंग मानला जाणार आहे. म्हणजे अशा वेळेस ते जे कोणी उमेदवार असतील ते सहभागी होऊ शकतात, परंतु ते त्यांच्या चिन्हाचा वापर करू शकणार नाहीयेत. असा धार्मिक स्थळांच्या बाबत जेव्हा तिथे बैठकी भरवल्या जाणार आहेत, म्हणजे सण उत्सवाच्या निमित्ताने जेव्हा बैठकी भरवल्या जाणार आहेत तिथे, तर तेव्हा ते अशा व्यक्तीस नाव कार्यक्रम पत्रिकेवर त्यांचे राहू शकते, परंतु ते कोणत्याही बॅनर्स, पोस्टर्स, प्रचाराचा तसेच निवडणूक चिन्हांचा उल्लेख असू नये. असा उल्लेख असल्यास त्या आचारसंहितेचा भंग मानला जाणार आहे. ठीक आहे. तर या सर्व गोष्टी आहेत. त्यानंतर जे प्रतिनिधी नियुक्तीबाबत आहेत, तर या सर्व ज्या तरतुदी आहेत त्या पाळायच्या आहेत. त्यानंतर ज्या घोषणा आणि जाहिराती आहेत, तर आता घोषणा आणि जाहिरातीबद्दल बघूया की वित्तीय अनुदान किंवा इतर कल्याणकारी योजना घोषित करण्याच्या संबंधित जेव्हा आचारसंहिता लागू केली जाते तेव्हा जे आहेत आदेश नमूद करण्यात आल्याप्रमाणे सर्व मनाई आदेश निवडणूक घोषित करण्यात आल्यानंतरच लागू होतील याची आयोगाला जाणीव आहे. तर जे जे त्याच्यामध्ये घोषणा केली जाते सार्वजनिक निधींच्या बाबत वगैरे, तर त्याद्वारे ही नियमावली जी आहे त्याद्वारे जाहिराती आणि घोषणा केल्या जाणार आहेत. तर आता बघा की आचारसंहिता असल्याने एखाद्या ठिकाणी सपोज दुष्काळ असेल किंवा पाणी टंचाई असेल तर ती दूर करण्याबाबत कार्यवाही करू नये. ठीक आहे, असा आचारसंहितेचा अर्थ होत नाही. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी दुष्काळ आहे आणि तुम्ही आचारसंहिता लागू केली आणि तुम्ही एक उमेदवार आहात, तर तुम्हाला असं वाटतंय की नाही मला आजच आजच्या दिवसातच या शहराचा दुष्काळ आणि पाणी टंचाई घालवायची आहे, तर तुम्ही तसं करू शकता. परंतु तुम्ही याआधी केलं नाही, त्यामुळे दुष्काळ, पाणी टंचाई, साथीचे आजार, पूर परिस्थिती इत्यादी नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी कामे करण्यास किंवा अशी आपत्ती निवारणाची कामे हाती घेण्यास कोणतीही बंदी असणार नाही, असे कामे तुम्ही हाती घेऊ शकता. ठीक आहे, तर याबद्दल हे उमेदवारांसाठी आहे की अशाबद्दल तुम्ही कामगिरी करू शकता. परंतु जर एखादा धोरणात्मक निर्णय आहे तर तो धोरणात्मक निर्णय तुम्ही घेऊ शकणार नाही आहात. ओके, याबद्दलच या तरतुदी सर्व आहेत. त्यानंतर जो खर्चाचा भाग आहे, तर इथे खर्चाचा भाग बघा की मतदान प्रचार साहित्य नेण्यावरील निर्बंध. तर जेव्हा मतदानाचा दिवस असतो तेव्हा कोणते निवडणूक चिन्ह, पार्टीचे उमेदवार, नाव असलेले कोणतेही प्रचार साहित्य जसं की चिन्ह छपाई केलेले टी शर्ट, टोप्या, उपरणे आणि छापील चिठ्ठ्या इत्यादी गोष्टी तुम्हाला मतदानाच्या दिवशी नेता येणार नाही. आणि जेव्हा पण मतदान म्हणून एक उमेदवार जेव्हा असतो तर त्याला इलेक्शन नीट व्यवस्थितरित्या होत आहे की नाही ते बघण्यासाठी पहिले जे 3 मतदार असतात तोपर्यंत जो जो उमेदवार आहे, राजकीय पक्ष नेता आहे तो तिथे थांबू शकतो, त्यानंतर त्यांना तिथे थांबता येत नाही. ठीक आहे, तर पहिले 3 जे आहेत हे बघा, उमेदवार, उमेदवाराचा निवडणूक प्रतिनिधी या मतदानाच्या निरीक्षणासाठी मतदान केंद्राचे आत 3 मतदारांचे मतदान होईपर्यंतच त्यांना थांबता येईल. तर 3 मतदान होईपर्यंत ते थांबू शकतात. त्यानंतर उमेदवाराने मतदान केंद्राच्या बाहेर पडणे अपेक्षित असेल. या सूचनांचा भंग करणाऱ्या उमेदवाराच्या प्रतिनिधीस पोलिसांमार्फत त्या क्षेत्राच्या बाहेर काढावे. ठीक आहे, निवडणूक प्रतिनिधीस एका केंद्रामध्ये संपूर्ण मतदानाच्या कालावधीत जास्तीत जास्त 3 वेळा जाता येईल. इलेक्शन होत नीट व्यवस्थितरित्या होत आहे की नाही हे चेक करण्यासाठी ते जास्तीत जास्त 3 वेळा आतमध्ये जाऊ शकतात आणि 3 मतदारांचं निरीक्षण करू शकतात. जेव्हा त्यांचं वोटिंग चालू असतं तेव्हा तोपर्यंत ते आत राहू शकतात. मोर दॅन that ते तिथे थांबू शकत नाहीयेत. ठीक आहे, तर या प्रकारे त्यांना जो खर्च आहे त्याची जी तरतूद देण्यात आलेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सुधारित खर्चाची जी मर्यादा आहे ती दिलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे सदस्य आहेत त्यांना 15 लाखाचा आहे. त्यानंतर अ वर्ग पुणे, नागपूर यांना सुद्धा 15 लाख, ब वर्ग पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे यांच्यासाठी 13 लाख रुपये सुधारित खर्च ते महानगरपालिका निवडणुकांसाठी करू शकतात. त्यानंतर क वर्ग कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि वसई विरार यांसाठी 11 लाख. ड वर्ग आहे त्याच्यामध्ये उर्वरित 19 महानगरपालिकांसाठी 9 लाखापर्यंत ते सुधारित खर्च नियमावली त्यांना देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आहेत, आता आपण नगरपरिषद आणि जी परिषद आणि पंचायत आहे त्याबद्दल ही निवडणूक असणार आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी किती आहे तर ते मेनली बघूया की जर थेट नगराध्यक्ष असेल अ वर्गाचा तर 15 लाख रुपये आणि सदस्यांसाठी 5 लाख रुपये प्रत्येकी. ठीक आहे. त्यानंतर ब वर्ग नगर परिषद असेल तर 11,25,000 आणि सदस्यांसाठी 3,50,000 असणार आहे. त्यानंतर क वर्गासाठी 7,50,000 आणि जे सदस्य असणार आहेत त्यांच्यासाठी 2.5 लाख, नगरपंचायतीसाठी 6 लाख आणि सदस्यांसाठी 2,25,000 पर्यंत सुधारित खर्च नियमावली असणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणजे 71 ते 75 निवडणूक विभाग त्यांच्यासाठी ही नियमावली पुढील प्रमाणे असणार आहे. तर अशा प्रकारे जे खर्चाच्या ज्या तरतुदी आहेत त्या याप्रमाणे असणार आहेत आणि त्यानंतर ज्या घ्यावयाच्या काळजी आहेत त्या सुद्धा आचारसंहितेमध्ये आहेत. आणि एक नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना स्वतः स्वतः पण ती काळजी घ्यायची आहे. तसेच प्रत्येकाला वोटिंग करायचं आहे. जेवढे पण आपण 18+ आहे त्या सगळ्यांनी आवर्जून वोटिंग करायचं आहे, कारण की तो आपला हक्क आहे, तर आवर्जून सर्वांनी वोटिंग करायचं आहे. आणि जर तुम्हाला अशाच माहिती जाणून घ्यायची असतील आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी जी सरळ सेवेची जी बॅच आहे ती तुम्हाला सर्व त्याच्यामध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर या बॅचेसमध्ये तुम्हाला म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो जीकेचा जो पार्ट आहे तो तुम्हाला ओव्हरऑल सर्व सरळ सेवेचा कव्हर करून घेतला जाणार आहे. 1 इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये अनलिमिटेड वॉच टाईममध्ये 999 रुपयाच्या फीजमध्ये तुम्हाला हे अवेलेबल केलं जाणार आहे. यासाठी काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जे आपलं ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईकमुळे आम्हाला पण ते प्रोत्साहन मिळतं की नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि thank you.